मुंबईच्या दादरमधील स्मशानभूमीत मानवी हाडांचा खच. मृतदेहावर अंत्यविधी व्यवस्थित न झाल्यानं स्मशानभूमी परिसरात मानवी हाडं आणि सांगाडे. अंत्यविधीला येणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण. मुंबई विमानतळावर मोठा अनर्थ टळला. खराब हवामानामुळे कोचेहून मुंबईत उतरलेलं विमान रनवेवर घसरलं. विमानातून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. बांगलादेशच्या वायुदलाचं विमान शाळेवर कोसळलं. ढाकातील भीषण विमान दुर्घटना. वैमानिकाचं प्रशिक्षण सुरू असताना अपघात. रत्नागिरीतल्या चिपळूणमध्ये parshuram ghat आतील संरक्षक भिंतीची माती खचली. त्यामुळे भराव खचण्याचा धोका वाढला. घाटातील संरक्षक भिंतीच्या उपाययोजनेत प्रशासनाला अपयश. बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून खड्ड्यातील पाण्यात फुलांचे उधळण करत निषेध आंदोलन, तर खड्ड्याला पालकमंत्री अजित पवारांचं नाव देत जोरदार घोषणाबाजी. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न जैसे थे. वाहन चालकांची होते कसरत. कोकणाची खड्ड्यांची समस्या मिटणार कधी? चिपळूणमधील वशिष्ठी नदीच्या पुलाच्या परिसरात खड्ड्यांचं साम्राज्य. कावड यात्रेवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. श्रावण महिन्यात कावड यात्रेकरूंनी गंगा नदीतून पवित्र पाणी आणून ते स्थानिक शिवमंदिरात अर्पण करण्याची धार्मिक परंपरा. पुन्हा एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP माझा.